तर आता आम्ही चाललेलो आहे गजानन महाराज मठात. चला चिकी,
या बाय. हो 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 मला हाक मारता
चिकी इथं आली. तो चलो
हम चले बहारों में गुनगुनाती
ए चले अन्वी. आपण इथं काय थांबलोय?
वरात बघायची आमची गौरतीला.
तर ह्या मॅडमला वरात बघायचं. रेव तुला पण बघायचंय, डीजे बघायचंय.
पहिल्यांदा आता आमचं आयुष्य होणार घरात लग्न करणार आहे. लय दिवसांनी करणार, मी लय वर्षांनी करणार आहे, लवकर नाही करत.
नाही नाही, पहिल्यांदा इथं इथं करायचंय आता. लय लांब आहे.
बस ना पाणी काय चालतं काय आणलंय का?
हे आपण फोटो काढतो,
तर रेव बघा
आपण फोटो काढतो जाताना. बाहेर लागत जाग आला का?
ए, ह्याला घे मामा मामा काय
मामा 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 गोडे घातलं मग येऊ कसलं काय दिसतं. इकडून घे थोडं, इकडून घे थोडं.
नकली वाटते ना.
एवढा झूम होतोय.
कधी यायचं एक तास झाला.
बाय बाय बाय, आले आले आले. बालाजी थोडं लेट केला की आगे. अहो मॅडम मॅडम चला चला.
चला
लय भारी आहे.
अगो काय खेळणार आपण रे? पळा हा पळापळी म्हण, पळापळी नाही, बॉल खेळणार मी.
माती खेळणार आहे. रेव माती खेळणार आहे.
दीदी बोलताय ना ग ती बॉल खेळ.
ते गौरी सर म्हण ना.
थांब की, हात गेलं दाखव ना.
काय झालं?
अगं अन्वे, पॅन्टी कसं पॅन्टी मुळे कसं काय घसरलं?
काय नाही, ती गडबड कुत्रत होती.
अगं तिकडे हे पिट्ट आहे, राहू वर नाही, वर येत नाही.
लागलं का?
लागलंय का?
पालतीच पडली.
मग जाऊ दे, चल. चल का?
तोंड वर होतं इकडे सर घ्या ना.
चल
तोंड वर होतं म्हणून वाचले दात पडले.
चल चल तिथं बस, चल.
चल तिथं माती खेळ.
तर आम्ही आता लय जोरात पडली. कॅमेरा बंद डायरेक्ट. तर आतमधनं व्हिडिओ काढता येत नाही, परवानगी नाही त्याच्यामुळे.
आतमधनं खूप छान मंदिर आहे. काढण्यास सक्त काय असते ती मनाई आहे त्याच्यामुळं.
मनाई आहे.
तर आता हे श्रीरामचं मंदिर आहे.
काय झालं?
आम्ही पंढरपूर मध्ये राहून पंढरपूर मध्ये ब्लॉगिंग करतोय.
काय पाहिजे रे तुला?
वा वा वा, टाळ्या.
तर हे श्रीरामाचं मंदिर आहे.
रेव चॅनल कुठे गेलं?
रुपये तर नव्हता आणि सीन बघायला आणवीला बरी पडली.
पप्पा पडली.
पडली म्हणून हसते ती.
कशी पडली असं?
तिथे रुपये तिथे रुपये कसं चालतं? इकडे बघ, इकडे बघ.
हो का? हो का? तसं नाही, तसं नाही, असं असं म्हणतो.
फिल्टर लावायची गरज नाही मला.
हे श्रीरामाचं मंदिर आहे.
तुम्ही खाली करून जाऊ फ्रंट ते आहे जायचं का आपण? हो दे, खाली जायचं, खाली ग्रंथ असतात.
हा
ती म्हणते फेरी मारले आणले का डान्स करतोय. फेरी मारल्यावर न मारल्यावर कळेल, फेरी मारल्यावर. तिकडे खाली एक मंदिर आहे.
आमचं दर्शन झालेलं आहे. तर कृष्ण मंदिर नाही, ती कृष्णाची मूर्ती.
मूर्ती
तर आता आम्ही इथं चाललोय.
कसं केलं
इथं ती ह्याच्या वारीमुळे हे होतं ग, मंडप टाकलेलं.
खरं तर ग्रास पाहिजे, छोट छोट बारीक.
ते काय बाग आहे ग्रास असायला, त्याला एक वेगळे माणसं लागते.
नाही नाही, बाहेर पडायचं रस्ता तिथे. चला आपण चालू. एकदा गर्दी दे गर्दी दे, आपण एकदा दोघी आलतो, आठवतं का? सगळं फिरलो तो इकडचं इकडचं भागो बिगो जाऊन आलतो.
तर तुम्ही हे बघितलं असेल, जास्त करून इथं खूप फोटो काढले जातात.
जेवायची रांग हो बघ, जेवायची रांग. चला जेवायला.
तर इथं भक्त निवास पण आहे, गजानन महाराजचं मंदिर.
प्रसाद प्रसाद. हे किती वर्षापासूनची मूर्ती ग? लय वर्ष पण ही बघ ना, फिनिशिंग अजून तसंच आहे.
ए नवीन आहे ही.
हे नाही ग, हे तीच आहे ना.
ए मंद, आता आम्ही यायचो, आम्हाला माहिती आहे ना ही नवीन मूर्ती.
त्यापेक्षा ती चेहरे किती चमकते.
ही गाय किती छान आहे बघ.
ओरिजिनल असले असते तर असाच केलं असतं.
स्टेशन संपलेलं आहे. चला चला थोडं बसूया मग जाऊया. चला
ते मी पुढे ठेवला असतो.
तिथं बसून गेलो.
माणसं नाच करतो.
मग तिथं बसूया झाडाखाली. मी तिथं बसत असते झाडाखाली.
तुझं हे सांग ठिकाण सांग.
मी काय इथं कुठं जागा मिळेल तिथं बसले बसते.
कशाला पाहिजे तुला मग?
लय पळायचं नाही, पडशील रे हो.
नाही.
गवत नाही.
चल चल, मला पकडा, मला पकडायची, ये चल.
बसतोय का रुपेश?
मला बसायला म्हणजे मला हात पण हलवाले.
ए, पडत रे आहे.
तिथंच लय दिवा लावायचं.
दिवे आहे ते घरी लावायचे.
लावायचं कसं काय असं ते.
त्यात ठेवायचं काय ते? खाली लाईट आहे का?
हा.
नाही, हे आपण घरी घेऊन गेल्यावर ते आपण दिवा लावत नाही का, ते ह्याच्यात ठेवायचं.
दिवा दिवा दिवा
हे बघा, हे कसं आहे ते. ठेवून ना.
गेले नाही कधी. हम्म.
भारी या.
हो, छान.
बर्थडेला भारी असं डेकोरेट.
कितीला? एकशे वीस ला दोन आहेत.
साठ लावले.
लय केले.
ती लाल मध्ये ठेवून बघ बरं.
लय होते सगळे खपल्यात आता.
वाव, हे किती छान आहे. लाल मध्ये ठेवून दाखव. पण हे परत खराब होत आहे का?
काय
नाही, हे छान.
सेलच जाऊ द्या, पण तुम्ही अं, ह्याचा तेलाचा तरी.
हे एक आहे, हे एक आहे.
चौपाटी.
ह्याला कोण फोन घे का? छान घेतलाय माझ्या मैत्रिणीनं. गर्ल्स मध्ये जायचं का?
हा
गर्ल्स मध्ये
ए नको बाई.
तिथे असला कुर्ता असला भारी घातला ना तिने.
तिकडे बघू आधी.
नाही, इधर
कडचं.
ह्याला आता माझं काम, ह्याला घ्या. वरचा वाईट टॉप छान वाटते.
कुठला?
ओके, इथला हो तिनं हा तिने आणि हेच टॉप घेतलाय. मग हीच होता परत नाशिक डिझाईन.
आता आम्ही चाललेलो आहे साड्या घ्यायला.
तो कशी घ्यायची? काठपदर का वर?
तर रुपयाचा फोन यायला लागलाय.
वर घ्यायचं काठपदर.
काठपदर होय, वर्क मध्ये घेऊन तू नाही का आज ती?
दूध पण घ्यायचं. अगं वर नाही, दूध वर्क मध्ये न ह्याच्यामध्ये काय फरक?